नमस्कार, मी Ashwini Gaikwad. आपण पाहत आहात HPT and RYK media. वाढत्या गुन्हेगारीवर तरुणांचे काय मत आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत.
हाँ, तो I personally think कि जितने भी सोशल मीडिया है वो गुनहगारों को डिमोट करने के जगह पर प्रमोट करना स्टार्ट कर दे रहे हैं, क्योंकि आजकल की जितनी भी युवा पीढ़ी है वो सब सोशल मीडिया को देख के ही इन्फ्लुएंस होते हैं। और आजकल जितनी भी मूवीज़ और ये बन रही है वो ऐसी मूवीज़ बन रही है जिसके अंदर हमें ऐसा लगता है कि गुनहगार बनना एक कूल चीज़ है, which is not actually true. तो इसी वजह से सोशल मीडिया उसको हेल्प कर रही है. सेकंड ऑल the things कि पुलिस ऑफिसर जितने भी लोग हैं उन्होंने कुछ ना थोड़ा सा ज़्यादा मेहनत करना चाहिए, क्योंकि एट the
गुन्हेगारी वाढत आहे यावर तुमचं मत काय?
गुन्हेगारी वाढत आहे यावरती माझं मत असं आहे की याच्यात प्रशासन, सोशल मीडियामुळेच गुन्हेगारीला वाव मिळतं हे माझं मत आहे, स्वमत आहे.
वाढती गुन्हेगारी थांबवण्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे?
मला सगळ्यात आधी असं वाटतं की आपला जो सोशल मीडिया आहे प्लॅटफॉर्म, फेसबुक असू द्यात किंवा जे ई साईट्स आहेत, प्रत्येक न्यूजपेपरचे जे ई साईट्स आहेत, किंवा जी घाई असते ना की घटना घडल्या घडल्या लगेच तिथे जी कॉम्पिटिशन असते की ही न्यूज आम्ही आधी छापू, ती तर ती पूर्ण शहानिशा केल्याशिवाय छापली नाही गेली पाहिजे. दोन्ही पहलू बघायला पाहिजे, both the sides of the coin ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावर ठीक एक मिनिमम लिमिट ठेवा, पण पूर्ण R&D होऊन ती प्रॉपर ती न्यूज तिथे यायला पाहिजे. काय
फॅमिलीमधला गुन्हेगारी जी आहे फॅमिलीमधली ती कमी झाली पाहिजे, कारण छोटी मुलं ही काय करतात, आईवडिलांचं बघून मग पुढे बाहेर समाजामध्ये राहतात. त्यामुळे आजूबाजूच्या फॅमिलीजमधल्या जो काय गुन्हेगारी आपल्याला लोकांना पाहायला मिळते, मुलांना, ती पहिल्यांदा बंद झाली.
बरोबर.
म्हणजे मग ही मुलं पुढची जनरेशन जी आहे ही हे शिकतील आणि मग त्याप्रमाणे चांगले नागरिक.
तर आपण बघितलंच की वाढत्या गुन्हेगारीवर तरुणांचे मत काय, त्याचबरोबर त्यावर उपाययोजना त्या आपल्याला शिक्षकांनी व पालकांनी सांगितल्या. धन्यवाद.